बातमी आहे पाणी टंचाईने होरपळणाऱ्या आदिवासी भागाची. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये उन्हाळ्याच्या झळा जाणवू लागल्या आहेत. इंगळून, आंबे हातवीज, शिवली, भिवाडे या भागात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या असून प्रशासनाने मात्र या भागातील नागरिकांच्या मागणीला केराची टोपली दाखवली आहे. प्रशासनाचं जाऊ द्या, पण तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे सुद्धा निवडणुकीनंतर आमच्याकडे फिरकलेच नाहीत अशी तक्रार या नागरिकांनी केली आहे. भल्या पहाटेपासूनच महिलांना पाण्यासाठी रांग लावून हंडाभर पाण्यासाठी तासन तास कूपनलिकेवर थांबून पाणी हापसावे लागत आहे. अख्खा दिवस पाणी आणण्यासाठी जात असेल तर कामावर जायचं कधी आणि कामाला गेलं नाही तर खायचं तरी काय, असा सवाल या महिलांनी उपस्थित केला आहे. पाहूयात आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश जिवाणी यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
मित्रा, शिवली गावामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, काय सांगशील नेमकं या ठिकाणी अडचणी काय आहेत?
या ठिकाणी पाच पाचशे मीटर अंतरावरती एक हापसा आहे. सर्व गाव तिथं पाणी आणायला जाते, त्यामुळे खूप गैरसोय आहे. कधी कधी उन्हाळ्यामध्ये लोकांना पाणी भेटत नाही प्यायला, ते वरती लांबून गावावरनं पाणी आणतात.
शासनाने काय करायला पाहिजे?
शासनाने इथं पाण्याची सोय केली पाहिजे.
काय तुमच्या गावच्या काय काय समस्या आहेत?
रोड चांगले नाही आहेत, आता लाईटी वगैरे भरपूर काय प्रॉब्लेम आहेत. मेन म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम.
नाही, आता हा एप्रिल महिना आहे, अजून पूर्ण मे महिना जायचा आहे. भविष्यकाळामध्ये इथली पाण्याची अवस्था काय असेल?
मेमध्ये इथं पाणी ते जास्त पाणी नसते, मग बाहेरून पाणी गावात जायला आणायला लागते.
जुन्नर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर पश्चिमेला असलेलं हे शिवली गाव, या शिवली गावामध्ये पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. एक गावापासून पाचशे मीटर अंतरावर एक हापसा आहे. या हापशावर गावातील सुमारे चारशे कुटुंबांना एकाच ठिकाणाहून पाणी आणावं लागतं. या ठिकाणी शासनाचं दुर्लक्ष आहे, स्थानिक लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. नेमक्या यांच्या समस्या काय आहेत आपण जाणून घेऊयात. मित्रा, काय सांगशील तुमच्या गावातल्या काय समस्या आहेत?
हा सर, पिण्याच्या पाण्याचा तर मोठा प्रश्नच आहेच आहे. एकच हापसा आहे, त्याच्यावरच सगळं गाव अवलंबून आहे. आणि मे महिन्या महिन्यामध्ये पण सर हापशाचं पाणी जातं, मग जवळजवळ तीन किलोमीटर पाण्याला जावं लागतं आहे. आणि दुसरी समस्या म्हणजे पाण्याची, वरती बंधारा आहे कालवा, भिवाडी भिवाडी कालवा आहे बंधारा, तो पूर्ण तुटलेला दोन वर्षे, त्याचे वारंवार सांगूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते.
कुठला बंधारा आहे?
आता जनावरांना पिण्याला पाणी आता जवळजवळ दोन महिने सर पाणी नाही आहे. जनावरांचा पिण्याच्या पाण्याचाही मोठा प्रश्न आहे.
राजकीय मंडळी इकडे येतात, तुम्हाला आश्वासनं देतात, रस्ता करू, पाण्याची व्यवस्था करू, आम्हाला जिल्हा परिषदेला मतदान करा, पंचायत समितीला करा, आमदारकीला मतदान करा असं सांगतात आणि तुम्हाला जो शब्द देतात ती कामं मार्गी लावत नाही. काय वाटतं तुम्हाला?
हा सर, फक्त इलेक्शनच्या पुरते नेते मंडळी इथे येतात गावामध्ये, चार माणसांना जमा करून बोलतात, आश्वासनं देतात, मीटिंग वगैरे घेतात आणि नंतर मतदान झाल्यानंतर कोण फिरकून पण बघत नाही.
या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची जी गैरसोय आहे, तुम्ही पंचायत समितीला कळवलंय का?
वारंवार कळवलं सर, पण अजून हापसा दुसरा एखादा दोन एक दोन हापसे असते तर एका हापशावरचा लोड कमी झाला असता, पण वारंवार अर्ज करूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते सर.
सर्वसामान्य माणसाची उन्हाळ्याची सगळ्यात महत्त्वाची गरज म्हणजे ते पिण्याच्या पाण्याची. जर पिण्याचं पाणी नसेल, जनावरांना पाणी नसेल तर सर्वसामान्यांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे एकदा पश्चिम पट्ट्यामध्ये या, या भागातील जनतेच्या समस्या काय आहेत जाणून घ्या. आपला माणूस म्हणून घेणारे आमदार या भागातील समस्या जाणून घेतील अशी आपण अपेक्षा करूया. अजून उन्हाळा जवळजवळ दीड महिना बाकी आहे. जर ही परिस्थिती अशीच राहिली, जर पंचायत समितीने किंवा शासनाने या ठिकाणी पर्यायी हापसा घेतला नाही किंवा पाण्याची व्यवस्था केली नाही किंवा जो बंधारा तुटलेला आहे तो दुरुस्त केला नाही तर मात्र या भागातील जनतेच्या समस्या अधिक वाढतील. इंगळूनला जे पोलीस स्टेशनची पाटी लावलेली आहे, इथं पोलीस कधी येतात का?
येतात आधे मध्ये.
किती दिवसांनी?
दोन महिने तीन महिने चक्कर मारतात.
दोन दोन तीन तीन महिन्यांनी येतात.
बाबाजी, इंगळूनला पोलीस स्टेशनचं जे ऑफिस आहे हे कधी उघडतं?
त्या शे जानेवारीला आणि पंधरा ऑगस्टला.
हां, इतर वेळेला उघडतच नाही का?
कधी कधी आले तर काय झालं ना तर उघडत आहे
हां, मग काय घडलं तरच येतात.
नाही, तसं एखाद्या फेरी मारतात.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या होत चाललेली आहे. गेले अनेक दिवस या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू असा अनेक जण शब्द देतात, मात्र तो प्रश्न सुटला जात नाही. माझ्यासोबत इंगळून गावचे काही ग्रामस्थ आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल इंगळून ठिकाणी पिण्याच्या पाणी
अहो दादा, वर्ष झालं वर्ष झालं पाणी भेटत नाही प्यायला.
पाणी नाही भेटत.
नाही, इंगळून गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नाही, म्हणजे बाजूला एक बंधारा आहे, काय सांगाल?
नाही ना, बंधाऱ्यात पण पाणी नाही आहे, धरणात वगैरे पाणी नाही, तळ्यात तळे तळं काढलंय, तळ्यात सुद्धा पाणी नाही इथं.
किती वर्षापासून पाणी नाही?
आता दोन चार वर्ष झाले इकडे पाणी नाही सोय नाही. नुसतं येतात पुढारी, आश्वासन देतात का हे करल ते करल, ते पण हापशा वगैरे काहीच काढू शकत नाही.
काय कुठल्या पुढाऱ्यांनी शब्द दिला होता?
मग आता राष्ट्रवादीचे पहिले होते, काही शिवसेनेचे कार्यकर्ते जे जे आहेत ते पण सर्व येतात सर्व.
आमदार शरददादा सोनवणे इकडे कधी आलते?
नाही, आज निवडणूक झाल्यापासून आलेच नाही इकडे ते शरददादा सोनवणे.
म्हणजे आमदार शरददादा सोनवणे आमदार होऊन जवळजवळ तीन वर्ष होत आले, इंगळून गावाला भेट द्यायला आले नाही.
नाही नाही, हिंगणगावला भेट सुद्धा दिली नाही त्यांनी. जसे निवडून गेले तसे इकडे पा आलेच नाही म्हणजे ते. आणि काय चाललं हे सुद्धा त्यांनी पाहिलं नाही अजून. का इकडे पाण्याची सोय का काही का काहीच नाही, असं असं काहीच नाही इकडे पाण्याची सोय म्हणजे गैरसोय.
आमदार साहेब, आपण शिवनेरीचे शिलेदार म्हणून घेता, जुन्नरपासून एक तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर हे इंगळून गाव आहे. ह्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आपण निवडून गेल्यानंतर आमच्या गावाला आलेला नाहीत, कदाचित आला नसाल तर या गावाला भेट द्या, ह्या गावच्या समस्या काय त्या समजून घ्या, ह्या जनतेचा आपल्यावर विश्वास आहे. भविष्यकाळामध्ये हे प्रश्न जर आपण मार्गी लावले नाही तर जनता मात्र आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. माझ्यासोबत इतर काही ग्रामस्थ आहेत.
बघा, आमच्याकडे एक सार्वजनिक विहीर आहे, म्हणजे गव्हर्नमेंटची, तिथनं पाणी तळ्यात येतं आणि तळ्यातलं पाणी मग लोकांना प्यायला मिळतं. सध्या आमच्या इथल्या बोरिंग सर्व बंद आहेत, पाणी नाही त्याला. तर तिथे आम्ही दोन बोरिंग तहसील तहसीलदार मॅडमकडनं हे करून घेतलेले आहे. म्हणजे आपण जे म्हणतो ना आपल्या गव्हर्नमेंटच्या याच्यात ताब्यात घेतलेले, त्याच्यावरून आम्हाला पाणी मिळते गावात. दोन दोन तीन तीन हांडे मिळतात. पिण्याचं सोय थोडी तात्पुरती सोय झाली, परंतु तळ्यातलं पाणी जरा वापरासाठीच असतं दूषित.
तुम्ही ज्या खाजगी बोर ॲक्वायर केल्या म्हणून तात्पुरती पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे, भविष्यकाळामध्ये काय व्हायला हवं काय सांगाल?
व्यवस्था झालेली आहे, सोय झालेली आहे. हां, एकतर आमच्या इथे वाघेवाडी डामशेवाड्यामध्ये एक पाईपलाईन होत होत होती गव्हर्नमेंटचे, बावीस लाख एकोणऐंशी हजाराचा तो प्रकल्प होता. त्या तो प त्याच्यामध्ये थोडासा अफरातफर झाल्यामुळं तो पूर्ण बंद पडला. पहिला हप्ताच ग ग्रामसेवक वाहिनी
अफरातफर कोणी केली? कोण ग्रामसेवक होत्या?
आरसुळे मॅडम, आणि त्याचं प्रकरण आमचं जिल्हा परिषदपर्यंत गेलं होतं. त्यांनी ऑर्डर काढली होती आणि इथे बी डी ओ साहेबसुद्धा काय त्याच्यावर दखल घेत नाही. त्यांना ऑर्डर दिली की ह्या लोकांना ताबडतोब यांच्या फौजदारी गुन्हा दाखल करा आणि ते पैसे वसूल करा आणि तुमच्या ते पाईपाचा पाईपलाईन असेल ते त्यासाठी कोणी कोणी भ्रष्टाचार केला असेल त्यांना तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घ्या. परंतु इथले बी डी ओ यांनी अजून पण काहीच केलं नाही. त्याच्यावर आमच्याकडे पत्र वगैरे आहेत.
तुम्हाला या निमित्ताने आम्ही एवढं आश्वासित करू शकतो की तुमच्याकडे याबाबतची जर काही कागदपत्र असतील तर तुम्ही आपला आवाजच्या ऑफिसला जुन्नरला घेऊन या. आपण बी डी ओ साहेबांकडे जाऊ, त्यांना हे संपूर्ण कागदपत्र दाखवू आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. तुमच्या जेवढ्या समस्या शक्य असतील तेवढ्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. अजून तुमच्या गावातील समस्या काय आहेत, काय सांगाल आपण?
समस्या म्हणजे आमचे जे धरण आहे तिकडनं ते पाणी नदीला, हे भेवाडचं धरण आहे ना, त्याचं पाणी बिलकुल येत नाही रामजेवाड, त्यामुळे पिकांचे फार नुकसान होते आणि ते त्याची दुरुस्त करण्यासाठी आम्ही फार प्रयत्न केले, परंतु पाटबंधारे विभाग त्याला काय दाद देत नाही.
कुठलं धरण आहे? या ठिकाणी एक पोलीस स्टेशनचं छोटंसं कार्यालय आहे, दूरक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी त्यांनी कार्यालय थाटलेलं आहे, त्याला कुलूप आहे. किती दिवसानंतर हे कार्यालय उघडतं?
हे फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला दोन दिवस ते पोलीस येतात, झेंडा फडकवतात आणि निघून जातात. मग आमच्या गावचे पोलीस पाटील झेंडा उतरवतात. इथं कोणी पोलीस फिरकत नाही, काय नाही. इथं अवैध धंदे भरपूर चालू आहेत, त्यामुळे याचे लक्ष कोण देत नाही.
काय अवैध धंदा म्हणजे जुगार चालू आहे, मटका चालू आहे,
दारू ताडी हे सर्व चालू आहे इथे. त्याच्यावर काही आम्ही भरपूर तक्रारी केल्या, त्यांच्या त्यांच्यावर गुन्हे दाखल केला सुद्धा सांगितले, गुन्हे दाखल करून सुद्धा ते पोलीस लोक लक्ष देत नाही. त्यामुळे आमचं याला राज्य शुल्क उत्पादन शुल्क ते त्यांच्या त्यांनी पण धाडी टाकल्या तरी ते इथं काय बंद होत नाही.
म्हणजे जुन्नरचे पोलीस सांगतात आमचा काही संबंध नाही.
नाही, राज्य उत्पन्न शुल्काचे लोक त्यांना पण आम्ही अर्ज केले होते, ते लोकांनी सुद्धा धाडी टाकलं येतं तरी परंतु काही लोक ऐकत नाही. याला जबाबदार कोण आहेत? पोलीस पाटील, गावचे तंटामुक्त अध्यक्ष वगैरे सर्व हे यांनी कर केलं पाहिजे हे सर्व सरपंच वगैरे.
देसाई मॅडम, घोडके साहेब, आपण ऐकताय या इंगळून गावामध्ये जर दारूची विक्री होत असेल, तुम्हाला सांगूनही जर कारवाई होत नसेल तर काय म्हणायचं आहे तुमच्या कार्याला? मला वाटतं आपण असं समजू की ही लोकं कदाचित तुमच्यापर्यंत पोचली नसतील. आता तरी ह्या लोकांच्या समस्या समजून घेऊन या भागामध्ये जे गैरधंदे चालू आहेत ते बंद करा, अन्यथा ह्या खाकी वर्दीवरचा विश्वास लोकांचा उडायला वेळ लागणार नाही. काय सांगाल आपण, इंगळून गावामध्ये काय काय समस्या आहेत? या ठिकाणी एक पोलीस स्टेशनचं कार्यालय आहे, ते सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टलाच उघडतं. या ठिकाणी दारूधंदे चालू आहेत, पोलिसांना सांगूनही ते बंद करत नाही. काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी अनेक दौरे झाले, उपसभापतींचा दौरा झाला. महिन्यापूर्वी आम्ही प्रस्ताव दिलेले पाण्याच्या बाबतीमध्ये. या ठिकाणी तहसीलदार मॅडमचा दौरा झाल्यानंतर त्यांनी असं सांगितले की आज आमची सर्व महिला भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटरवरती पाण्याला जातात. जात असताना अनेक त्रास होतात. वाड्या वस्तींना, मग डामशेवाडी असेल, डोळसवाडी असेल, वाघेवाडी असेल, या ठिकाणी पाण्याची फार भयानक परिस्थिती आहे. या ठिकाणी आम्ही प्रशासनाला ठराव देऊनसुद्धा या ठिकाणी टँकरचा त्यांनी प्रशासनाने देखभाल म्हणजे विचार केलेला गेला नाही. तरी या ठिकाणी रात्रीचे दोन अडीच वाजता लहान मुलं, महिला, हातपंपसुद्धा, हातपंपांना तर पाणीच नाही, जमिनीची पातळी खोल गेल्यामुळं हातपंपांना पाणी नाही. जरी हिरवळ रान दिसत असेल इंगळून या ठिकाणी, त्या ठिकाणी नदीला पण रामजेवाडीचं पाझर तलाव नादुरुस्त असल्यामुळं अनेक वर्षापासून शेतकरी वंचितच आहेत या गोष्टीपासून, पाण्यापासून.
तरी अनेक पाठपुरावा करूनसुद्धा या ठिकाणी आज आमच्या गावची यात्रा उत्सव साजरा आहे येणाऱ्या रविवारी. त्या ठिकाणी अनेक लो- लोकांचे हाल होतात. येणारे पाहुणे बरेचसे आहेत. इंगळूंची यात्रा म्हणजे एक शिवजयंती असते. या पद्धतीने आजही बघा तुम्ही परिस्थिती साहेब की या ठिकाणी खरोखर पाण्याची एवढी बिकट परिस्थिती आहे. सातत्याने आम्ही पाठपुरावा करून पाण्यासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रशासनाने अजूनपर्यंत या ठिकाणी दखल घेतली गेली नाही.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय दिवसेंदिवस भेडसावत चाललेली आहे. आपण जनतेचे सेवक आहोत, जनतेचे नोकर आहोत, याचं भान सरकारी अधिकारी मंडळींना असायला हवं. जुन्नरच्या तहसीलदार आशाताई होळकर, गट विकास अधिकारी सतीश गाढवे ह्या मंडळींनी या भागामध्ये येऊन या समस्या समजून घेऊन जर मार्गी लावल्या नाही तर प्रशासनावरीलही विश्वास उडायला वेळ लागणार नाही. या निमित्ताने आपण या सगळ्या अधिकाऱ्यांना आवाहन करूया की या भागाचा दौरा करा आणि या भागाच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा. काय गाव कुठलं?
इंगळून.
काय पिण्याच्या पाण्याची सोय नाही का?
नाही सोय, हे बघा हापसतच नाही पाणी.
ही पिण्याच्या पाण्याची गैरसोय किती दिवसापासून आहे?
हे आता दोन महिने व्हायला आले.
काही हापशाला पाणी नाही का?
पाणी नाही, तीन वर्ष झालं, तिसरं वर्ष आहे.
मग तुम्ही सकाळी जेव्हा पाणी न्यायला येता किती वेळाने एक हंडा भरतो?
हां, जवळजवळ अर्धा तास लागते.
दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे, त्यामुळे जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्याही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. आपण आज आलेलो आहोत इंगळून गावामध्ये. इंगळून गावामध्ये आपण पाहतोय या ठिकाणी एकच हापसा आहे. हा हापसा जो आहे एक हंडा म्हणजे साधारण एक दहा लिटर पाणी भरायला त्यांना अर्धा तास लागतो. ह्या महिला दिवसभर या ठिकाणी थांबतात आणि पाणी भरण्याचं काम करतात. वास्तविक जर दिव-, दिवसभर जर पाणी आणायला वेळ गेला तर शेतामधली कामं कधी करायची, इतर कामं कधी करायची?
आमची पिण्या पाणी पाणी पिण्याची सोय जर नाही केली तर आम्ही हांडा घेऊन मोर्चा काढू.
नाही, मोर्चा कोणा कुठल्या कोणाच्या कार्यालयावर काढणार?
हां,
पंचायत समिती तहसील.
पंचायत समितीमध्ये तहसीलदार सगळ्या बा महिला घेऊन मोर्चा काढू आम्ही. आता पाणीच प्यायला नाही, कपडे धुवायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, काय करायचं आम्ही? क शेताला जायचं का पाणी भरीत बसायचं?
आमच्या आदिवासी भागात जुन्नर तालुक्यातले इंगळून, आंबा, हातवीज, भिवाडे या ठिकाणचे प्रत्येक गोष्ट आमच्या एवढ्या अडचणी आहेत. शासकीय प्रशासकीय अधिकारी हे तक्रार घेऊन गेल्यानंतरही लक्ष देत नाही. आदिवासींचं कुठलंही आदिवासी भांडत नाही, त्याच्याकडं दुर्लक्षित. आता भिवाडचं धरण आहे, इथं नदीला पाणी पाहिजे, शेतीला पाणी पाहिजे, ते पाणी असूनही प्यायला इथं अडचण आहे, तर शेतीच्या पाण्याचा विषयच हाताळण्यात किती वेळ.
हे अधिकारी येऊनही नुसतं आश्वासन दिलं जातं फक्त, पण कुठल्याही प्रकारे काम केलं जात नाही. आमच्या इंगळून गावचा पाण्याचा प्रश्न कित्येक वर्ष झाला भे भेडसावतोय. आम्ही वारंवार हप्त्यातनं पंधरा दिवसातनं त्याच्यासाठी आम्ही बी डी ओकडं, तहसीलदार मॅडमकडे जातो, पण कोणी फक्त तात्पुरतं आश्वासन दिलं जातं.
दादा, तुमची अडचण तुम्ही जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांना सांगितली का?
आमदार आमदार साहेब तर या निवडून दिले त्यापासून तर आमदार साहेबांचे ना आमचे कधी गाठे झाले नाही, आणि ते कुठं भेटतात हे आम्हाला माहिती नाही, आणि त्यांचं ऑफिस कुठे हे सांगता येणार नाही. आणि आदिवासी भागात तर अजून एकदाही आमच्या भागामध्ये फिरकलेले नाहीत आमदार साहेब. त्यामुळं प्रश्न कुठं मांडायचा त्यांच्याकडं हा आमच्याकडे एक मोठा प्रश्न आहे का त्यांना भेटायचं कुठं म्हणून.
माणसांना पाणी नाही, दोन वर्ष आमची परवड चाललेली आहे. धरणाला देखील पाणी नाही का नदीला पाणी नाही. आम्ही पाण्याचं किती हाल काढायचं? आम्हाला एकतर तळ्याला पाणी भरपूर नाही, इथं हापशिव आखा गाव पडलाय, रात रात पाणी गा गावातली लोकं भरित्यात तरी आम्हाला पाणी वाटे येत नाही. मग आम्ही कुठं कुठं जायचं? त्या तिकडचे ती डोळसवाडीची हापशी आहे तिकडं सुद्धा जाऊ शकतो आम्ही, इकडं त्या धावजी फकडची हापशी आहे तिकडं सुद्धा जाऊ शकतो, तरी पाणी काय पुरत नाही आणि पाणी वाट्यालाच येत नाही. कारण की दोन दोन हांडं भरलं का हापशांचं पाणी कमी होतं, हापशांना पाणी टिकत नाही आणि तळ्याला पाणी सुद्धा टिकत नाही. धरणाला पाणी नाही तर नदीला जनावरांना पाणी नाही, धुण्याला पाणी नाही. मग आम्ही काय करायचं? किती दिवस परवडी काढायच्या?
मावशी, टँकरची मागणी का करत नाही?
हा मग टँकर येऊ द्या ना, आम्ही काय नाही म्हणतोय का? आम्हाला टँकर माग पाहिजे.
केली मागणी मागणी केलेली पण पाठवत नाही.
सरकारने दिलं नाही तर अजून टँकर पाठवलं नाही, केली म्हणतात मागणी तर अजून पाठवलं नाही, मग ते पाठवलं पाहिजे ना.
हां.
आम्ही किती दिवस हाल काढायचं पाण्याचं? लेकरं बाळा असतात, चिलीपिली असतात, जनावरं असतात, गुरं असतात, धुणं असतं, याला सगळ्याला पाण्याशिवाय काय होतं का? पाणी आहे तर पराणे, नाही तर काय पराण्याचा फायदा आहे का?
इंगळून गाव इंगळून गाव आमदार आणि इतर अधिकारी कामापुरते येतात, निवडणुकीपुरते येतात, पण इंगळून गावमध्ये पाण्याचं काय हाल आहेत यांची त्यांना जाणीव नाही. आमदार निवडून आले का म्हणजे जुन्नरमध्ये त्यांचा कायदा गाजवतात, इकडं मावळात आदिवासी भागात गाजवत नाहीत. त्यामुळं आमची एवढी पाण्याची टंचाई आहे तर एकाला बी काळजी नाही आहे. पिण्यासाठी पाणी नाही, गरोदर बाया पाणी हापसून हापसून त्यांचा गर्भ पा हे होण्याची म- वेळ भीती आहे. तर या हालतीला कोण जागृत होणार? आम्ही किती जागृत होऊ, जुन्नरला जातो, त्यांना सांगतो, बोलतो, पण कोणी मनावर नाही घालती. पूर्व भागात त्याचे आमदार किती त्यांचा भाग सुरवतात, सुधरवतात, आमच्या भागाकडे लक्ष देत नाही. आमच्याकडे कशाला मतदान मागणी करतातच येतात.
मावशी, काय पाणी नाही का तुमच्या गावाला?
पाणीच नाही प्यायला. सकाळीपासून नंबर लावून ठेवायचं तर संध्याकाळ पोत भेटत नाही.
काय तुम्हाला घरी पाणी किती लागतं? किती हांडे?
घरी आता चार माणसं असले पाणी असंच लागत आहे ना, मग आता पाणीच नाही तर काय करायचं?
मग दिवसभरचा वेळ पाणी वाहतुकीसाठीच जातो?
पाणी वाहतुकीच शेताला जाता येत नाही आणि कंचच नाही करता येत.